आरंभ पर्व न्यूज, आरंभ एका नव्या पर्वाचा.
हॉटेलच्या बाथरूममध्ये महिलांचे व्हिडिओ शूट करणारा कर्मचारी अटकेत. उत्तर प्रदेशातील अयोध्येतील एका हॉटेलमध्ये महिलांचे आंघोळ करतानाचे व्हिडिओ शूट करणाऱ्या सौरभ तिवारी वय 25 या कर्मचाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. बहराईच जिल्ह्याचे रहिवासी असलेला आरोपी राम मंदिराच्या गेट क्रमांक 3 पासून अवघ्या 50 मीटर अंतरावर असलेल्या हॉटेलमध्ये काम करत होता. पीडित महिलेला आरोपीची सावली दिसल्यावर तिने आरडाओरडा केल्यानंतर हॉटेलमधील इतरांनी आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. तपासात त्याच्या मोबाईलमध्ये अनेक अश्लील व्हिडिओ आढळून आले आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून राम जन्मभूमी पोलीस ठाणे तपास करत आहेत. दरम्यान अयोध्या विकास प्राधिकरणाने नियमबाह्य बांधकाम असल्याने राजा गेस्ट हाऊस सील केले आहे. आणखी अशा घटनांची चौकशी सुरू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आरंभ पर्व न्यूजवर अशाच अपडेटसाठी परत भेटूयात.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.